नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. आणि आता मराठी माणूस निघालेला आहे इतक्या गँग सोबत.
हॅलो.
हे इकडे बघा मंडळी, हाय, हॅलो, येस. तर अशा अशा रीतीने आम्ही सगळे निघालो आता turkey ला. सोबत राहा. कुठे आहेत?
तिकडे त्यांचे रील करणं सुरू आहे.
Oh yeah yeah Aarav is there. Gautami, Shanaya, just say hi. No, okay. <laughs> Nehal, excited का turkey साठी?
एकदम.
चला.
चला चला.
हे आलोय आम्ही आमच्या विमानामध्ये आणि ही आमची गँग. आम्ही सगळे सोबत चाललोय. एकूण अकरा जण आहोत आम्ही. एक्साइटमेंट लक्षात आलीच असेल. हा विमानातनं खालचा दिसणारा व्ह्यू, जो फार काळ मी काही बघू शकलो नाही, याचं कारण लवकरच तुम्हाला कळेल. पण असं वातावरण सोडून आम्ही चाललोय उन्हात.
काय म्हणता सर? त्याच्या हात.
Back to position.
अरे, मला वाटलं तू पकडणार नाही ते दुसरं.
वाट आहे वाट.
आता तू रिटर्न मध्ये जहाजीने वापर येणार आहे ना, तू बोट घेणार ना तू?
रिटर्न तर बापरे, मी झोपेची गोळी घेऊनच बसणार आहे डायरेक्ट. मंडळी, फायनली पोचलोय turkey मध्ये.
चला आता मस्त रिसॉर्टला जाऊया भारीवाल्या.
येस, भारीवाला रिसॉर्ट. आम्ही पण एक्सायटेड, बघू कसं असेल. खरं तर प्रवास एकदम
ओके झालाय.
नाही, माझ्यासाठी भयानक होता.
भीतीचा.
म्हणजे भयानक थरथर, भयानक टर्ब्युलन्स, भयानक वाट. हे आहे अंताल्याचं एअरपोर्ट. आमच्या बॅग्स घेण्यासाठी आम्ही पोहोचलोय. प्रत्येकाची बॅग आली, एखादी राहिली.
मिले हाँ जितने खुशबुए बाद में मिले, तेरा हूँ यहाँ पे कि तुम हो जहाँ जहाँ।
माझं गाणं ऐकून झालं असेल तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अंतालियामध्ये. मंडळी, आता आम्ही पोहोचलोय अंटालियाला, म्हणजेच turkey मध्ये पोहोचलोय. आमची सगळी गँग आता आमच्या सोबत आहे. तशी वाट लागली प्रवासात की टर्ब्युलन्स होता फ्लाईटमध्ये खूप, पूर्ण वेळ फ्लाईट हलत होतं, वाट लागली होती. त्यात शेवटी बसलो होतो आम्ही, त्यामुळे जाऊ द्या, सांगत नाही. पण आता आम्ही जेट टू हॉलिडेजने आलो होतो, तर त्यांचं कोच ट्रान्सफर आहे आणि तिथनं ते आता आम्हाला घेऊन जाणार हॉटेलला, जिथे आम्ही राहणार आहोत. Thank you.
तर अशा रीतीने हे सूर्यनारायण तुम्हाला दिसलेत. मस्त ऊन आहे, चोवीस पंचवीस डिग्री टेम्परेचर आहे. युकेमध्ये सॉलिड थंडी असायची, पण आता मस्त वातावरणात आम्ही आलोय आमच्या सुट्टीचा आनंद घ्यायला, त्यामुळे मजाच मजा. सोबत राहा. डोळे आता खूपच बारीक होत आहे, भेटूया. इतकं ऊन आहे इकडे सध्या, पण इकडच्या डोंगरांवर अजून देखील बर्फ आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पण थंडी काहीच नाही आहे. गरम म्हणजे सॉलिड, भारतात जसं गरम होतं ना तसं गरम होतंय आता इथे. टेम्परेचर काय जास्त नाही, पण मज्जानू लाईफ. आम्ही आता निघालो आमच्या बसच्या दिशेने. बसने जाणार, बस आम्हाला घेऊन जाणार आहे रिसॉर्टला.
ही आमची बस.
इझी.
आमचा प्रवास सुरू झालाय आमच्या हॉटेलच्या दिशेने. अंताल्याचे रस्ते मात्र मस्त होते. हे बघा, तुम्हाला दिसतच आहे आता. जाताना बराच वेळ असं वाटत होतं की आम्ही पुण्यात फिरतोय. पुण्यातला वाकड, पिंपळे सौदागर, हिंजेवाडीचा भाग जसा होता ना तसे हे भाग होते. डेव्हलपमेंट सुरू होती. हे बघा, असे शॉपिंग कॉम्प्लेक्सेस रस्त्याच्या दिशेने सुरू होत आहेत जे पुण्यात आहेत. हे बघून तर कोणालाही वाटेल की आम्ही भारतात आहे, पण नाही, आम्ही turkeyमध्ये आहोत. हे असे रस्त्याच्या बाजूने असलेले होर्डिंग्स, शॉपिंग मॉल्स, त्याच्यासमोर उभ्या असलेल्या टू व्हीलर्स, अगदी भारतासारखा फील होता. हे आता आम्ही पोहोचलोय आमच्या हॉटेलला, जिथे आमचा मुक्काम असणार आहे, ग्रीनवूडमध्ये. पहिल्यांदा बाहेरून बघून जरी साधं वाटत असलं तरी आतून हॉटेल ग्रँड होतं एकदम. आमची सगळी गँग तशी थकली होती प्रवासाने. आता प्रत्येकजण आपापल्या रूमची चावी घेऊन पहिले फ्रेश होणार, आराम करणार.
हो, इकडे जायचंय, इकडे अश्विन, इकडे जायचंय ना. ही आहे, आता लाईट लागले त्यामुळे अजून छान दिसत असेल तुम्हाला. ही बेडरूम, हे आमच्या मॅडम.
आली एक बॅग आली आपली दुसरी येते. मोठा आहे ना रूम एकदम.
मंडळी, आता वाजलेत संध्याकाळचे साडेसात. आम्ही सकाळी सातचे निघालोय आणि फक्त ब्रेकफास्ट केलामध्ये एअरपोर्टला, त्याच्यानंतर काहीही खाल्लेलं नाही आहे. थोडंफार चबर चबर होतं, पण ते अतिशय नगण्य होतं. त्यामुळे आता प्रचंड भुका लागल्या आहेत. सगळे मंडळी खाली भेटताय जेवायला.
खाली जाताय आता हो, आणि जेवणार आहे मस्त.
पेट भरके खाणे काय अभि.
चला.
चला जाऊया.
टेबलवर
खायला तर खाली आलो होतो, पण इतके खाण्याचे प्रकार होते, इतके आयटम्स होते, इतकं सॉलिड कन्फ्युजन होतं काय खावं, आणि त्यात व्हेजिटेरियन ऑप्शन्स कमी असल्यामुळे प्रश्न पडत होता. कोशिंबीर येते.
हम्म.
तू खूपच सॅलड घेते असं नाही वाटत आहे का तुला?
ठीक आहे ना, चल. सॅलडची एक प्लेट ठेवते, असं करते. इकडे बघ मेन.
पहिल्यांदा बघितल्यावर असं वाटलं की अरे भरपूर आहे खायला, भरपूर प्रकार आहेत. पण नंतर नंतर कन्फ्युजन वाढायला लागलं आणि थोड्या वेळाने आम्हा सगळ्यांना असं वाटलं की जर लिमिटेड ऑप्शन्स असते तर खूप बरं झालं असतं आणि भरपेट खाता आलं असतं. स्नेहल, किती कन्फ्युजिंग आहे.
बघ, हे सॅलड आहे. हो, मी आता सध्या एवढंच घेतीये.
खाऊन झाल्यानंतर सगळे शतपावलीसाठी बाहेर पडले. शतपावली कारण होतं रिसॉर्ट कसं एकंदरीत ते बघायचं होतं. सॅम आईस्क्रीम घेऊन येतोय. सॅम सॅम आणतोय सॅम. वा रे वा. स्विमिंग पूल भरपूर मोठे होते मजा करायला, त्यामुळे मला प्रचंड आनंद झाला.
हे सगळं बघता बघता महिला वर्गाचा अचानक प्लॅन ठरला की चला शॉपिंगला जाऊया. आणि खूप महिन्यांनी असा भारतासारखा डिवायडरवरनं उड्या मारत आम्ही रस्ता पार केला.
तुला ज्या बाजूला वाटतं त्याच्या उलट्या बाजूला.
ते इकडनं गाडी येते. हे इकडचं असं लोकल मार्केट होतं बघा. आईस्क्रीमचा फ्रीज बाहेर आहे, वेगवेगळे त्यांचे विकायच्या वस्तू बाहेर ठेवल्या आहेत.
For his face is it? अजून दुसरा
नाही नाही नाही. वाटतंय ना आपलं पुणे, मुंबई, दिल्ली, बँगलोरच्या कुठल्या तरी मार्केटला आलो जिथे भरपूर वस्तू विकायला आहेत, तसंच हे मार्केट होतं. भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटीज होत्या या मून बाजारमध्ये. हां, इकडेही बाजारच म्हणतात.
वाटतंय का भारतात आल्यासारखं? एफ सी रोडची शॉपिंग, एफ सी रोडची शॉपिंग वाटतंय.
आ हो हो ॲक्च्युली
इथे बघ.
स्नेहलची पण तीच रिॲक्शन होती की एफ सी रोडवरती फिरते शॉपिंग करत. असा आमचा आजचा एकंदरीत दिवस होता जो संध्याकाळी शॉपिंगवर संपला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या टर्कीच्या ट्रिपचा हा पहिलाच दिवस होता. अजून पुढच्या छान दिवसांचे आपले व्लॉग्स येणार आहे. तोवर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.